नमस्कार मित्र हो, मी Sanjay Sonawani. जगदीश कांबळे यांनी शूद्र कोण होते, क्षत्रिय, वैश्य कोणात काय आहे आणि लोकांना सोस कसा आहे. आजकाल क्षत्रियत्वाच्या थोतांडाचा सोस भारतीयांना एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे की जो तो उठतो स्वतःला क्षत्रिय मानतो. मग ते वैदिक धर्मियांच्या दृष्टीने कोणीही असो, म्हणजे शूद्रच असतात वैदिक धर्मियांच्या दृष्टीने, कारण ते धर्माचे नसतात, त्या धर्माचे नसतात, वैदिक धर्माचे नसतात. आणि स्वतःला क्षत्रिय समजायचं, कोणत्या तरी वंशाला समजायचं, किंवा परशुरामाने ज्यावेळेस 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली त्यावेळेस आमचे पूर्वज रानावनात पळून गेले, मग त्यांनी अमुक अमुक व्यवसाय धरला, त्याच्यामुळे आम्ही अमुक जातीचे जरी असलो तरी आम्ही मूळचे क्षत्रिय असं ठामपणे सांगितलं जातं. आणि आपला एक सामाजिक दर्जा म्हणा, अभिमान म्हणा, एक अहंकार म्हणा, एक मिथक बनवून वाढवला जातो. या क्षत्रियत्वाच्या थोतांडाने देशाचं जेवढं वाटोळं केलेलं आहे तेवढं कोणत्याही थोतांडाने केलेलं नाही आजवर. आणि आपल्याला क्षत्रिय समजून घेण्यासाठी राजपूतांपासून अनेकांनी एवढा खोटेपणा केलेला आहे, कारण त्यावेळेस समाजामध्ये हा जर क्षत्रिय नसेल, हा जर अमुक चंद्रवंशी नसेल, सूर्यवंशी नसेल, किंवा पांडवांची कोणाशी संबंधित नसेल किंवा रामाशी संबंधित नसेल, तो काहीतरी एकदम नीच आहे आणि त्याचा राज्य करण्याचा अधिकार नाही, अशी एक समाज मान्यता होती. म्हणजे समाजही गाढव होता, मूर्ख होता असे म्हणायची ही वेळ आलेली आहे. तर या क्षणी मला क्षत्रिय या संज्ञेबद्दल बोलायचं आहे. हे शांतपणे ऐका, कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जे स्वतःला क्षत्रिय समजतात किंवा आपण काहीतरी होतो असे मानतात त्यांना खुद्द महाभारतातच काय म्हटलंय हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत क्षत्रियत्वाचा ॲक्च्युली या वैदिक धर्मियांनी कसं थोतांड निर्माण केलं आणि कसं लोकांना गुमराह केलं हे समजणार नाही. म्हणून थोडक्यात मी आता महाभारतातल्या आदिपर्वातल्या सरळ 58व्या श्लोकावर येतो, अध्यायावर येतो. महाभारत आदिपर्व अध्याय 58, त्यात जन्मेजय आणि वैशंपायन चर्चा करत आहे. आणि क्षत्रिय पृथ्वीवर जर जमदग्नी पुत्र परशुरामाने नष्ट केले होते तर क्षत्रिय भूमीवर आले कसे असा प्रश्न विचारला आहे. आणि मग त्याच्यामध्ये उत्तर दिले आहे की ज्यावेळेस जमदग्नी पुत्र परशुरामाने, हे महाभारत पंडित सातवळेकरांनी संपादित केलेलं आहे हेही लक्षात ठेवा, तर ते म्हणतात की ज्या वेळेस क्षत्रिय निक्षत्रिय केले गेले, सगळी पृथ्वी निक्षत्रिय केली गेली, त्यावेळेस क्षत्रियांच्या ज्या बायका होत्या, राजस्त्रिया होत्या, त्या शेवटी त्यांचा ऋतुकाळ आला आणि त्या वेदसंपन्न, वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणांकडे हात जोडून गेल्या आणि त्यांना विनंती केली की आमच्याशी समागम करा आणि पुत्रप्राप्ती द्या, नाही तर पृथ्वीवर क्षत्रिय येणार कुठून? म्हणजे एक तर नष्ट करायचं आणि क्षत्रिय स्त्रियांपासून क्षत्रिय कोणी पैदा करायचे तर ब्राह्मणांनी, ती वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणांनी, म्हणजे वैदिक धर्मियांचा हा एक चावटपणा म्हणा, आगाऊपणा म्हणा किंवा उद्दामपणा म्हणा, हा कोणत्या थराला गेला होता हे इथे दिसतं. या 58व्या अध्यायात तुम्ही महाभारत उघडून पहा. तर ती कथा अशी जाते पुढे की हे व्रतशील वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणांकडे ते क्षत्रिय स्त्रिया गेल्या, हात जोडले, विनंती केली की आमच्याशी संभोग करा आणि पुत्र प्राप्ती करून द्या. आणि मग ऋतुकाल आला त्यांचा की हे ब्राह्मण या सर्व क्षत्रांशी संभोग करायला लागले आणि अशा हजारो क्षत्रियांच्या राण्या असतील, स्त्रिया असतील, योद्ध्यांच्या स्त्रिया असतील, त्यांनी ब्राह्मणांपासून गर्भधारणा केली आणि याच्यामुळे क्षत्रियांचा वंश वाढू लागला. क्षत्रिय कुमार आणि कुमारिया प्रसवायला लागल्या आणि श्लोक सातव्यामध्ये म्हटलंय. आणि अशा रीतीने क्षत्रिय स्त्रियांनी चांगल्या चांगल्या तपस्वी ब्राह्मणांच्या वीर्यापासून क्षत्रिय स्त्रियांच्या गर्भातून जन्म देकर क्षत्रिय धर्माचा वाढ केली. आता बघा, वैदिक धर्म कसा दुतोंडी आहे. स्मृतीनुसार मुलाला बापाचा धर्म मिळतो किंवा बापाची जात मिळते असं म्हणून स्मृतीत म्हटलंय. सर्व याज्ञवल्क्य स्मृती असेल, नारद स्मृती असेल, मिताक्षरा असेल, यात पितृसावर्ण्य महत्त्वाचं मानलेलं आहे, मातृसावर्ण्य नाही. मग ब्राह्मणापासून क्षत्रिय स्त्रियांना जर मुलगा झाला तर तो उलट या स्मृतीनुसार पुन्हा तो ज्याला आपण प्रतिलोम किंवा अनुलोम हे जे संकर आहे याला संकरित मूल समजलं जातं, त्याला ना क्षत्रियाचा दर्जा मिळत ना ब्राह्मणाचा दर्जा मिळत. हे वैदिक धर्माचंच महत्त्वाचं तत्व आहे. हे असं असूनही इथे सरळ सरळ काय सांगितलंय महाभारतात आदिपर्वामध्ये 58व्या अध्यायामध्ये की ब्राह्मणांकडे, वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणांकडे या क्षत्रिय स्त्रिया गेल्या आणि त्यांच्यापासून संतती पैदा करून घेतली, म्हणून क्षत्रियांचा वंश चालू झाला. ती मुलं ब्राह्मण नाही झाली, ती क्षत्रिय झाली असं महाभारताने म्हटलंय. आता हा जो भाग आहे अशा रीतीने चारी वर्ण परत कायम झाले. म्हणजे क्षत्रिय संपवल्यामुळं तीनच वर्ण राहिले होते, मग क्षत्रिय परत आले आणि चार वर्णांची संस्कृती पुन्हा एकदा प्रतिष्ठापित झाली, असा दावा या कथेतून, महाभारतातल्या कथेतनं केलेला आहे. महाभारत भारतातलं सर्वात लोकप्रिय असणारं एक साहित्य आहे. ही कथा ज्या वेळेस मूळ महाभारताचं पारायण होत असतील, अध्ययन केले जात असतील, तर पुराणिक लोक कथा सांगत असतील, त्यावेळेस लोकांच्या मनावर काय ठसलंय की ब्राह्मण श्रेष्ठत्व ठरलं, क्षत्रिय हे ब्राह्मणांचीच अवलाद आहे हे ठरलं, आणि हे क्षत्रिय स्वतःला काय समजायला लागले की आम्ही राज्य करायला श्रेष्ठ आहोत, आम्ही अमुक वंशाचे आहोत, तमुक वंशाचे आहोत. अरे तुमचा ब्राह्मण वंश आहे या कथेनुसारच, महाभारतातली कथा आहे, खोटी कशी असेल ना? तुमचा एवढा विश्वास आहे त्यांच्या वैदिकांनी सांगितलेल्या गोष्टींवर, तर या गोष्टीवर विश्वास ठेवा. म्हणजे तुम्ही ब्राह्मणांची अवलाद आहात, तुम्ही क्षत्रियाची अवलाद नाही. क्षत्रिय समजतात कसे? मुळात क्षत्रिय या शब्दाचा अर्थ कळाला आहे का? क्षत्रिय हा धर्म वैदिकांमध्ये तरी होता का? आणि क्षत्रिय म्हणजे कोण? आणि ते परशुरामाने का नष्ट केले? बरं, क्षत्रिय नष्ट केल्याच्या तीन कथा निर्माण का कराव्या लागल्या वैदिक धर्मातनं? एक तर नंद कुळाने, म्हणजे नंद राजाने कुरु पांचाल या आर्यावर्तावर हल्ला केला होता, तो जिंकून घेतला, तिथल्या राजांना हरवलं, मारलं किंवा तुरुंगात टाकलं किंवा गुलाम केलं. आणि मग यांच्या दृष्टीने क्षत्रिय संपले. कारण क्षत्रिय जर असलेच वैदिक धर्मामध्ये तर फक्त आर्यावर्तात म्हणजे गंगा यमुनेच्या दुआबात म्हणजे कुरु पांचाल राज्यामध्ये होते. अन्यत्र अख्ख्या देशामध्ये क्षत्रिय वंशाचा प्राचीन काळापासून ते आता आजतागायतपर्यंत कधीही काडीत काही संबंध आलेला नाही, हे आपण लक्षात घेत नाही. आपल्याला या कथा अशा भाकड कथा ज्या सांगितल्या जातात त्याच्यावरनं येतात. आता याच्यातच पुढे कथा आहे की बळी राजाबद्दलची कथा आहे, अत्यंत अपमानास्पद कथा आहे. दीर्घतमस नावाचा ऋषी होता, तो आंधळा होता, अत्यंत कामलोलूप होता. आश्रमात बायकोशी तर सेक्स करायचाच, आश्रमातली कोणतीही स्त्री त्याच्या कचाट्यातनं वाचू शकत नव्हती, कारण तर दिवस रात्र हेही समजत नव्हतं. आंधळा होता, घाणेरडा होता, काळाकुट्ट होता, त्याचं नावच दीर्घतमस त्याच्यामुळे पडलेलं आहे. आणि हा पापी ब्राह्मण दीर्घतमस ज्या वेळेस स्त्रियांना खूप त्रास द्यायला लागला, छळायला लागला, म्हणजे छळणं म्हणजे काय, सेक्स करणं. आणि मग या स्त्रियांनी त्याला बांधून अक्षरशः पकडलं, बदडलं आणि त्याला गंगा नदीमध्ये फेकून दिलं. लक्षात घ्या, जन्मांधळा माणूस असू द्या, त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही, पण तो कामलोलूप होता, दुराचारी होता, दुष्कर्मी होता. त्याला ब्राह्मण स्त्रियांनीच दोऱ्यांनी बांधून गंगा नदीमध्ये फेकून दिलं. तो नदीतनं असहायपणे वाहत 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 आला. तर बळीराजा, ज्या महात्मा बळीराजाचं आपण स्मरण केल्याखेरीज आपला दिवस जात नाही, तो महात्मा बळी गंगा नदीवर स्नानासाठी गेलेला असताना त्याला तो वाहत जाताना असा हे माणूस आक्रोश करणारा दिसला. त्याने त्याला वाचवलं, त्याला काठावर आणलं, त्याला चांगली वस्त्र दिली आणि आपल्या महालामध्ये नेलं. महाभारतातली कथा काय सांगते? बळीराजाचं हे कृत्य अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. एखाद्या माणसाला वाचवणं हे काही महत्त्व कृत्यच आहे, परंतु यांची विकृती गेली कुठे? ते म्हणतात की महात्मा बळीने आपली पत्नीबरोबर संभोग करायला या दीर्घतमसला सांगितलं आणि त्याच्यापासून त्याच्या पत्नीपासून या ऋषीच्या आणि दीर्घतमस ब्राह्मणाच्या आणि त्याच्या बळीराजाच्या पत्नीपासून 5 मुलांचा जन्म झाला. तेच औंढ पौंड्र ही जी नावं जी येतात ही ती बळीराजाची या दीर्घतमसपासून झालेली सुदेष्णा राणीला झालेली 5 मुलं असा उल्लेख. म्हणजे महात्मा बळी आपल्या पट्टराणीकडे, सुदेष्णाकडे या पापी माणसाला, आंधळ्या माणसाला, काळाकुट्ट दिसणाऱ्या माणसाला, दुराचारी माणसाला, व्यभिचारी माणसाला पाठवतो तिच्या महालात आणि तिच्यापासून 5 मुलं होईपर्यंत वाट पाहतो. अशी ही कथा महाभारतात येते. म्हणजे एक लक्षात घ्या, जे स्वतःला क्षत्रिय समजतात त्यांनी ही कथा जरूर वाचावी. महात्मा बळीराजाबद्दल ज्यांनी श्रद्धा बाळगली त्यांनी महाभारतातली कथा जरूर वाचावी, ओरिजिनल महाभारतातनं वाचावी. ती तुम्ही इकडून तिकडून गाळलेली महाभारताचं रूप वाचू नये. ह्या अशा कथा यांनी ज्या निर्माण केल्या या समाजावर वर्चस्व निर्माण करण्यासाठी आणि एवढं करून क्षत्रियत्वाचा थोतांडा असं माजवलं. क्षत्रिय म्हणजे दिव्य, राज्य करायला लायक, पराक्रमी, क्षात्रतेज. नाव काय दिलं? होय, क्षात्रतेज. अरे कसला क्षात्रतेज घेऊन बसलाय तुम्ही, जे तुम्ही नव्हताच, असूच शकत नव्हते, कारण तुम्ही त्या वैदिक धर्माचे कधीही पार्ट नव्हते.
ना तुम्ही वैश्य होता ना क्षत्रिय होता. ब्राह्मणाचा संबंधच नाही आहे, कारण ब्राह्मण तर ते मात्र जन्मजात असतं. आता लबाड्या करून किती लोक ब्राह्मण झाले हा भाग वेगळा, तो आपण नंतर कधीतरी चर्चेत घेऊ. लबाड्या करूनही ब्राह्मण झाले. GS Ghurye यांनी ताम्रपटांचा गुप्त काळापासून तर 10व्या शतकापर्यंतच्या ताम्रपटांचा अभ्यास करून बोगस ब्राह्मण कसे झाले, जी गोत्र अस्तित्वातच नव्हती ती गोत्र अस्तित्वात कशी आली, याचा सगळा साध्यंत इतिहास दिलेला आहे. म्हणजे लबाडी करणं, अशा खोट्या कथा प्रसृत करणं आणि लोकांना त्या अशा भावाने सांगणं की वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणांकडे सगळे पुरुष, क्षत्रिय पुरुष परशुरामाने 21 वेळा मारल्यानंतर या स्त्रिया ब्राह्मणांकडे गेल्या आणि संतती उत्पन्न करून घेतली असं लिहितात. आणि त्या क्षत्रियत्वाचा तुम्ही अभिमान बाळगता, त्या वैश्यत्वाचा अभिमान बाळगता आणि नकळतपणे वैदिक धर्माचे नसताना तुम्ही स्वतःला वैदिक धर्माचे समजता. परंतु वैदिक धर्माचे जर तुम्ही असाल तर तुम्हाला वेदाचा अधिकार आहे काय? तुम्हाला वैदिक धर्मातला कोणताही अधिकार नाही आहे. असं असतानाही वैदिक व्हायचं हे लचांड, हे पाप, हा अधर्म तुम्ही काय करता? एक लक्षात घ्या, ही एक विकृती आहे. वैदिक धर्मातल्या लोकांनी निर्माण करून ठेवलेल्या अनेक विकृत्या आहेत. महाभारतावर मी व्याख्यान मालिकाच चालू करेल. एवढ्या विकृत्या या महाभारतामध्ये भरून, अगदी व्यासांच्या जन्मापासून विकृत्या आहेत. व्यासांचा वैदिक धर्माशी काडीइतका संबंध नव्हता. महाभारत हे वैदिकांनी मूळचं जे जय आहे, महाभारताचं मूळचं नाव जय, व्यासांनी जे लिहिलं त्याच्यामध्ये ह्या कथा सगळ्यांनी नंतर टाकून 1 लाख श्लोकांचं महाभारत करून टाकलं. आणि व्यासांच्या जन्माची अशी कथा टाकली, ती विकृत कथा आहे, त्या विकृतीशिवाय त्याला दुसरं नाव देता येत नाही. ती कथा तुम्हाला मी पुढच्या एपिसोडमध्ये नक्कीच सांगेन. परंतु एक लक्षात घ्या, हे क्षत्रियत्वाच्या थोतांडापासून, वैश्यत्वाच्या थोतांडापासून मला दूर राहणं अत्यावश्यक आहे, भाग आहे. या थोतांडात तुम्ही पडू नका. तुम्ही हिंदू आहात, हिंदूच राहा. या वैदिकांच्या, वैदिक धर्मियांच्या नादी लागून स्वतःला वैदिक समजायचा प्रयत्न करून ते तर तुम्हाला मानत नाहीत. वैदिक मानतात कुठे तुम्हाला? ते तुम्हाला वैदिक मानत नाहीत. ते तुम्हाला पुराणोक्तच मंत्र मानणार, तुम्हाला कधीही वैदिक मंत्र मानणार नाही. तरी तुम्ही त्यांच्याच हे करणार आणि परत ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद खेळत बसणार. हा दुतोंडीपणा आहे, हा मूर्खपणा आहे. त्यांचा धर्म वेगळा, तुमचा धर्म वेगळा, हे लक्षात घ्या फक्त. याच्यापेक्षा जास्त तुम्ही लचांड गळ्यामध्ये अडकून घेऊ नका, गैरसमजामध्ये पडू नका. यांच्या विकृत्या तुम्हाला माहीत नाही, या विकृत्या माहीत करून घ्या. त्यासाठी वाचा, ज्ञान मिळवा.
डोळसपणाने आपल्या स्वतःच्या इतिहासाकडे स्वच्छपणे पहा, तरच तुम्हाला तुमचं हिंदूपण कळेल, तुमचं भारतीयपण कळेल. कारण हे भारतीयपण नाही, हा धर्म भारतातला नाही, हा धर्म वैदिक धर्म हा भारतातला धर्म नाही, हे पण आपण लक्षात घ्या. इथले धर्म चारच, एक हिंदू, दुसरा बौद्ध, तिसरा जैन आणि चौथा शीख. याच्यापेक्षा भारतात जन्मलेला दुसरा कोणताही धर्म आज नाही. तर तेव्हा तुम्ही आपला धर्म समजा आणि दुसऱ्या धर्माची त्याची मैत्री ठेवा, त्याची बोला, चर्चा करा, गप्पा मारा, परंतु एक मनामध्ये ठेवा, एक स्पष्टपणे सांगा की बाबा रे, आपण मित्र राहू शकतो, परंतु तुझ्या धर्माचं जरा माझ्या धर्माशी काही संबंध आहे असा सांगायचा प्रयत्न करत असशील तर जय श्रीराम. धन्यवाद, नमस्कार.